श्री बालाजी केटरर्स विटा. आता कोणत्याही शुभ कार्यासाठी आवश्यक भेट द्या श्री बालाजी केटरर्स विटा. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, मारवाडी, पंजाबी या सर्व प्रकारच्या ऑर्डर घेतल्या जातील. प्लेट सिस्टीम व मजूर बेसिसवर केटरिंगची कामे घेतली जातील. V I P service, gents, ladies, उत्कृष्ट स्टाफ, शुद्ध आहार, शाकाहार. शुभ कार्य तुमचे, जेवण श्री बालाजी केटरर्स विटा. प्रोप्रायटर गोपाल महाराज विटा. मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव सत्तावीस त्र्याहत्तर किंवा पंच्याण्णव एकवीस शून्य पाच सत्तावीस त्र्याहत्तर.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
विटा पोलिसांनी पुन्हा एकदा मोठी कारवाई करत आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून तीन चोरट्यांना अटक करण्यात यश मिळवले आहे. आळसंद, तालुका खानापूर हद्दीत असणाऱ्या शेतामधील शेडमधून जर्सी गाई चोरीस गेल्याबाबत तानाजी जगन्नाथ जाधव, राहणार आळसंद यांनी विटा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास तपासाच्या सूचना दिल्या. या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे पांडुरंग मधुकर सुतार, वय वर्ष एकतीस, राहणार खेराडे वांगी, तालुका कडेगाव, तेजस संतोष मदने, वय वर्ष एकोणीस, राहणार खेराडे वांगी, तालुका कडेगाव, ओंकार साहेबराव जाधव, वय वर्ष वीस, राहणार दत्तेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली दिली. यांच्याकडून एक लाख दहा हजार रुपये किमतीच्या एक जर्सी गाय, पंचाहत्तर हजार रुपये किमतीची एक जर्सी गाय तसेच सात लाख रुपये किमतीचा एक टेम्पो असा एकूण आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून तिघांना अटक करण्यात आली.
फिर्यादी तानाजी जगन्नाथ जाधव, वय पन्नास वर्ष, राहणार आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांनी विटा पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली की त्यांच्या जर्शी गाई दिनांक पाच एक दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा ते सहा एक दोन हजार चोवीसच्या सकाळी सहा वाजताच्या दरम्यान त्यांच्या आळसंद येथील शेतामधून शेडमधून चोरीला गेल्याबाबत तक्रार दाखल केली होती. या गुन्ह्याचा तपास चालू असताना विटा पोलीस स्टेशनकडील प्रमोद साखरपे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ही चोरी ही पांडुरंग मधुकर सुतार, वय एकतीस वर्ष, तेजस संतोष मदने, वय एकोणीस वर्ष, दोघे राहणार खेराडेवांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, तसेच ओंकार साहेबराव जाधव, वय वीस वर्ष, राहणार दातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी केली असल्याचा संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी त्यांना अटक केली. त्यांनी या गुन्ह्याची कबुली देऊन या गुन्ह्यात चोरलेल्या गायी या आरोपींकडून ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत आणि त्या रीतसर संबंधित शेतकऱ्यांना परत करण्यात आलेल्या आहेत. हा अतिशय गंभीर गुन्हा होता आणि शेतकऱ्याच्या पूर्ण गायी चोरी गेल्या चोरीला गेल्यामुळं त्यांच्यावरती मोठे संकट आले होते. परंतु विटा पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील सर्व पोलीस अंमलदार आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद साखरपे यांनी विशेष प्रयत्न करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. यामध्ये अ, दोन लाख रुपये किमतीच्या दोन गायी तसेच सात लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा टेम्पो या आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. ही सदरची कारवाई या जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पद्मा कदम मॅडम, तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार उत्तम माळी, प्रमोद कराळे, हेमंत तांबेवाग, बाबुराव खरमाटे, प्रमोद साखरपे, महेश देशमुख, महेश संकपाळ, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील श्रीधर बागडी व अजय पाटील यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे.
खरं तर तालुक्यात अनेक.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.